माझ्या बालमित्रांनो, आजच्या भागात आपण अजून एका महिलेचा परिचय करून घेणार आहोत बरं का. आता ऐका माहिती. आपण देवीची रूपं नवरात्रात पाहत असतो. नऊ रूपं आहेत, बरोबर आहे देवीची. तुम्हाला माहिती मिळत असेल, तुम्ही गुगलवर गेलात तुम्हाला सगळी माहिती मिळेल देवीची नऊ रूपं कुठली वगैरे. ते त्यातलं एक देवीचं विराट रूप आहे, म्हणजे अतिप्रचंड रूप आहे. ते इतकं प्रचंड आहे की आपण जर वर पाहिलं तर आपल्याला देवीचं मुख म्हणजे देवीचा चेहरा दिसणार सुद्धा नाही, एवढी ती उंच आहे. पर्वताप्रमाणे इतकी उंच, इतकीच लांब रुंद अशी देवी, म्हणजे देवीचं विराट रूप, आपण जायंट म्हणू त्याला. आता जसं आपला आकाश पाळणा कसा असतो जत्रेमध्ये, इतका उंच असतो की नाही, रोपवे कसा उंचावर बांधलेला असतो, तसं देवीचं मस्तक अतिशय उंच उंच गेलेलं असतं, अतिप्रचंड असतं देवीचं, देवीची उंची. तर आज आपण आकाशा एवढ्या उंचीच्या एका दुर्गेची कथा पाहणार आहोत, जिने जगातील सर्वोच्च उंचीवर पाऊल ठेवलं. ती भारतातील पहिली महिला गिर्यारोहक म्हणजे ट्रेकर बचेंद्री पाल. सर्वात कठीण आणि उंच असणारा माउंट एव्हरेस्ट, तुम्हाला माउंट एव्हरेस्ट माहिती आहे ना, भूगोलात शिकला असाल, सर्वात उंच शिखर आहे ते. तर ह्या माउंट एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणाऱ्या बचेंद्री पाल या एकमेव म्हणजे पहिल्या आणि एकमेव पहिल्या अशा भारतीय महिला आहेत. त्यांचा जन्म पर्वतरांगांनी वेढलेल्या उत्तराखंडातील नाकोरी या प्रदेशात चोवीस मे एकोणीसशे चोपन्न रोजी झाला. त्या बचेंद्री पाल यांचा प्रवास अतिशय खडतर होता, कारण त्या काळी ट्रेकिंगसाठी अशा स्त्रिया बाहेर पडत नसत. हे फक्त पुरुषांनी करायचंच काम होतं. त्याच्यामुळे स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी समाजाने आखून दिलेली चौकट मोडून या बचेंद्री पाल या पुढे आलेल्या आहेत. अत्यंत साध्या कुटुंबात बचेंद्री पाल यांचा जन्म झाला आणि त्यांची वाढ झाली. लहान असल्यापासूनच त्यांना पर्वतांबद्दल ओढ आणि प्रेम वाटू लागलं, कारण त्या पर्वतराजीमध्ये जन्माला आलेल्या होत्या. तर त्या काळातील स्त्रिया काही असं ट्रेकिंग वगैरे करीत नसत, त्याच्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी सांगितलं की तू अभ्यासाकडे लक्ष दे, असं ट्रेकिंग वगैरे असं काही काही करायचं नाही, कारण ते आपल्याकडे स्त्रिया करत नाहीत. हा हे कसला तुला उद्योग सुचलाय पर्वतावर चढायचा. पण नुसतं चढणं म्हणजे त्याला गिर्यारोहण, पर्वतावर चढणं हा काही खेळ नाही आहे ना, हा धाडसी प्रकार आहे. तर त्याच्यात त्यांनी वर्चस्व प्रस्थापित केलं. जगातील सर्वात उंच आणि सर्वात सर्वात अवघड असणारं माउंट एव्हरेस्ट, त्याची उंची एकोणतीस हजार अठ्ठावीस फूट आहे. हे पर्वत शिखर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बचेंद्री पाल यांनी सर केलं आणि इतिहास रचला.
हे काही सोपं नाही आहे. हे जे काय आत्ता आपण ऐकतोय ना, वाचतोय, हे अतिशय सोपं नाही आहे. कारण minus forty degree Celsius temperature, minus forty degree सांगतो आहे मी तुम्हाला, प्लस फोर्टी डिग्री नाही, मायनस. ताशी शंभर किलोमीटर वेगाने वाहणारे वारे, हिमवादळं, प्रचंड प्रमाणात कोसळणारा बर्फ आणि आपण जगणार नाही, आपला मृत्यू समोर दिसतोय, अशा पद्धतीचं वातावरण तिथे असताना या बचेंद्री पाल या एका धाडसी महिलेने हळूहळू हळूहळू चालत चालत जाऊन शिखर गाठलं आणि तिथे आपल्या भारताचा तिरंगा रोवला. ही पहिली भारतीय महिला, आपल्याला सगळ्यांना त्यांचा अभिमान वाटला पाहिजे. तर बचेंद्र पाल यांच्या उत्कृष्ट कामाची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. आपल्या सर्व भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की एकोणीसशे नव्वद साली त्यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलं. गिर्यारोहण हा फार अवघड आणि अत्यंत धाडसी खेळ असून बचेंद्री पाल यांनी अतिशय शिताफीने त्या सगळ्यावर प्रभुत्व मिळवलेलं होतं, मात केलेली होती. क्रीडा क्षेत्रातील त्यांची धडाडीची कामगिरी पहा कामगिरी पाहता भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला आणि अर्जुन पुरस्कार त्यांना दिला. पुरस्कार मिळाले हा भाग वेगळा, पण त्यांनी दाखवलेलं कर्तृत्व, त्यांनी दाखवलेले शौर्य आणि त्यांची मेहनत आणि जिद्द यांना सलाम, नक्कीच सलाम. सामाजिक बंध बंधनांना झुगारून स्वतःचं एक अढळ स्थान निर्माण करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला गिर्यारोहकाबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. कोणतेही क्षेत्र असू दे मुलांना, स्त्रिया देखील पुरुषा इतक्याच सक्षम आहेत हे बचेंद्री पाल यांच्या कामगिरीतून आपल्याला दिसून येतं. त्यामुळे एखादी एखादी गोष्ट मनापासून करायची इच्छा असल्यास आणि त्यानुसार मनापासून एकदा ठाम निश्चय केला तर तुम्ही अगदी माउंट एव्हरेस्टसुद्धा सर करू शकता, ही गोष्ट विसरू नका. तर ही जी धैर्यशाली जी देवी आहे, धैर्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मीचा हा अवतार म्हणजे बचेंद्री पाल यांच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळतो. धीराने सामोऱ्या गेल्या आणि धीराने त्यांनी तिथे भारताचा झेंडा रोवला. तर मुलांनो, आजच्या भागात मी इथे थांबतो. धन्यवाद.